नमस्कार, Pratiksha kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुमची जर गोड खायची इच्छा होत असेल तर आज आपण बनवूया गोड बुंदी अगदी सोप्या व साध्या पद्धतीने. बुंदी बनवण्यासाठी दोन कप डाळीचं पीठ घेऊया. बुंदी जास्त करायची आहे म्हणून मी दोन कप घेते, हवं तर तुम्ही एक कप घ्या. वन फोर्थ टीस्पून कलर घेऊया, येलो कलर, आणि पाणी थोडं थोडं टाकायचं आहे. आधी कलर मिक्स करायचा, पाणी पूर्णच नाही टाकायचं एका वेळेला, थोडं थोडं टाकायचं. पूर्ण पाणी एका वेळेला टाकलं तर गटुळ्या होतात पिठाच्या. या पद्धतीने आधी घट्ट मिक्स करून घ्यायचं, गटुळ्या पूर्णपणे मोडल्या पाहिजे. नंतर त्यामध्ये अजून पाणी ॲड करायचं. म्हणजे साधारण दीड ग्लास पाणी लागलं आहे. आधी एक ग्लास टाकलं, नंतर परत मी घेतलं होतं, त्यातनं अर्धा ग्लास उरलं आहे. आणि पीठ जास्त फेटायचं आहे, फेटायला थोडी मेहनत घ्यायची, म्हणजे सोडा टाकायची गरज येत नाही. सोडा टाकल्याने ऑइली होऊ शकते बुंदी आपली, त्यामुळे सोडा नाही टाकायचा. या पद्धतीने दोन मिनटं तरी फेटायचं आहे सारखं. हे बघा, या पद्धतीने आपलं बॅटर तयार आहे. आता आता पाच ते सात मिनिटासाठी आपण हे झाकून ठेवूया आणि आता पाक करायला घेऊया. पाक करण्यासाठी आपण पीठ हे दोन कप घेतले होते ना, साखर पण आपल्याला दोन कपच घ्यायची आहे आणि पाणी पण दोन कपच घ्यायचे. म्हणजे जेवढं पीठ असेल तेवढी साखर पण घ्यायची आणि पाणी पण तेवढंच घ्यायचं. दोन कप साखर. आता पाणी पण आपण त्याच कपाने घ्यायचं आहे, ते दोन कपच टाकायचे. हे बघा, पाणी पण आपण दोन कप घेतलेलं आहे. आता आपण गॅस चालू करूया. साखर आणि पाणी हलवत राहायचं आहे. पाक जास्त पक्का नाही करायचा आपल्याला, फक्त साखर वितळून थोडा चिकटपणा आला पाहिजे पाकामध्ये, एवढीच उकळी घ्यायची आहे. साखर खाली लागायला नको म्हणून सतत हलवायचं आहे हळूहळू.
पाक आपला रेडी झाला आहे. हे बघा, चिकट पण लागतोय तो, आपल्याला जास्त पक्का करायचा नाहीये, म्हणून आता आपण गॅस बंद करूया आणि बुंदी घेऊया. हवं असल्यास तुम्ही पाकामध्ये वेलची पावडर पण टाकू शकता किंवा अख्खी वेलची टाकली तरी चालेल. माझी पावडर तयार होती वेलचीची, म्हणून मी पावडर टाकते. ती पण मिक्स करून घ्यायची. वेलची पावडरने फ्लेवर छान येतो बुंदीला. कढई गरम झालेली आहे, आपण तेल टाकून घेऊया. तेल गरम झालं की बुंदी काढायला घेऊया. तेल आता गरम झालेलं आहे. मी आधी एक थेंब टाकून बघितला होता, लगेच ते पीठ वरती आलंय, म्हणजे तेल व्यवस्थित गरम झालंय. आता बुंदी करण्यासाठी असा झारा प्रत्येकाच्याच घरात असतो, असा एक झाऱ्या घ्यायचा. किसणी वगैरे असेल तर त्याच्याने पण आपण बुंदी काढू शकतो. या पद्धतीने फक्त ओतायची मध्ये, झाऱ्या अजिबात हलवायचा नाही. जेवढी जागा असेल तेलामध्ये तोपर्यंत आपण टाकत राहायचे. आता बुंदी पूर्णपणे भरली इथं तेलामध्ये, एवढंच काढायची. आता ही व्यवस्थित तळून घ्यायची. बुंदी तळून झालेली आहे. हे बघा, आवाज येतोय असा कडक कडक आवाज येतोय, म्हणजे आपली बुंदी तयार झालेली आहे. आता ती पाकामध्ये टाकायची. सर्व बुंदी या पद्धतीने काढून पाकामध्ये टाकायची. आता दुसऱ्यांदा परत आपण बुंदी टाकूया. त्याआधी काळजी घ्यायची आहे, हा झाऱ्या जो भरलेला आहे तो क्लीन करून घ्यायचा आधी. आवश्यक असल्यास तुम्ही धुवून पण घेऊ शकता झाऱ्या. थोडं अंतरच ठेवायचं झाऱ्यामध्ये. या पद्धतीने अशी पूर्ण बुंदी काढून घ्यायची. हे बाई, पहिले जी टाकलेली बुंदी आहे ती छान रापली आहे, ती अशी नितरून काढून घेऊया. नंतर जी तळलेली ती पुन्हा या पाकामध्ये टाकूया.
आपली बुंदी तयार झालेली आहे, पूर्णपणे सुकली आहे. तीन ते चार तास मी सुकत ठेवली होती ती हवेखाली. हे बघा, व्यवस्थित मोकळी मोकळी झालेली आहे, एक एक दाणा मोकळा दिसते पण खूप छान आहे आणि खायला पण खूप छान झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर या पध्दतीने नक्की करून बघा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.